भारत माता साडी. पण ह्या छोट्याशा गोड गोड नर्सेस आहेत, त्या जलपरी, त्या जलपरीचे हे सगळे केडे, सगळे मुलांचे केडी आहेत इथे आहे.
जलपरी.
ते वॉटरमेलन तुम्हाला त्याच्यात दिसेल.
नमस्कार, Smita Vlogs मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलो आहोत Dreamland fancy dress costume या ठिकाणी. हे शॉप गंगापूर रोड येथे असून या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कॉस्ट्युम्स बघायला मिळणार आहे. तर चला आपण बघूया कॉस्ट्युमची काय काय व्हरायटी आहे यांच्याकडे.
आपण लहान मुलांसाठीचे सगळे फॅन्सी ड्रेसचे कॉस्ट्युम्स आणि आता रेंट त्यांनी देतो. त्याच्यामध्ये बरीच व्हरायटी आहे, पण आपण आता ॲनिमल्स कॅटेगरी पासून सुरू करूया. ही आपली ॲनिमल कॅटेगरी आहे. ॲनिमल कॅटेगरीमध्ये आपल्याकडे डोमेस्टिक, वाईल्ड आणि ॲक्वेटिक ॲनिमल्स हा बराच प्रकार आहे की जो आपण मुलांना देऊ शकतो.
वा,
ॲक्वेटिक मध्ये पण फिश आहे, ऑक्टोपस आहे, अशी बरीच कॅटेगरी आहे. नंतर कार्टून कॅटेगरी जी हल्ली बरीच चालते, ही डोरेमॉन, पोकेमॉन, पिकाचू, छोटा भीम, मिकी दिसत असेल आणि मोटू पतलू ही सगळी आपण मुलांना प्रोव्हाइड करू शकतो.
ओके ओके, छान.
आणि याच्यामध्ये गॅदरिंगसाठी किंवा प्ले स्कूलच्या एस्पेशली मुलांसाठी आपण ही कॅटेगरी आपल्या जास्ती कामी येते.
वाव,
हा जिराफ बघू शकता, हा फार इझी टू वेअर असतो आणि म्हणजे अगदी जंपसूट सारखे असतात.
अच्छा,
ह्याच्यात खूप व्हरायटी आणि खूप हे येतात, म्हणजे त्याच्यात सायझेस म्हणते मी.
वा, मस्त,
आणि इथून घालणं आणि इझी टू वेअर he chain लावल्यानंतर हे असं त्यांच्या डोक्यावरती उभं राहतं.
खूपच छान. ओके,
मुलं फार कन्व्हिनियंट पण फील करतात आणि बऱ्यापैकी सॉफ्ट आणि वेल्वेट असल्यामुळे टोचत नाही मुलांना दिवसभर.
खूपच छान, मस्त,
त्यामुळे हा एक जिराफ झाला, हा ऑक्टोपस झाला, हा डायनासोर झाला आणि मुलांना पाहिजे तशी व्हरायटी आपल्याला देता येते.
खूपच छान,
हम्म, तर ती आणि इझिली अवेलेबल असतात, त्यामुळे आमच्याकडे स्टॉक असल्यामुळे कधी कुठलंही हे होत नाही.
मस्त.
बर्ड्स कॅटेगरीमध्ये पिजन आहे, क्रो आहे, नंतर हेन आहे आपल्याकडे, नंतर हा आपल्याला दिसतोय तो पिकॉक आहे.
ओके, वाव,
अशामध्ये मग त्याच्यामध्ये आपण त्यांना वेगळे जंपसूट्स म्हणा किंवा त्यांच्या फ्लोरल कॅप्स असतात अशा, ज्यांना काही व्हरायटी एक्सचेंज करायची असेल त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांना सगळं देतो.
खूपच छान, मस्त.
हा, आपल्याकडे फ्रुट्स व्हेजिटेबल्सची बरीच व्हरायटी आहे.
हम्म.
याच्यामध्ये आपण जंपसूट्स मुलांना आतमध्ये घालायला देतो.
ओके,
जंपसूट्स मध्ये पण बरेच कलर आहेत, जसं फ्रूट तसा जंपसूटचा कलर पण बदलतो. आपल्याकडे फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्सची बरीच कॅटेगरी आहे. त्याच्यामध्ये ब्रिंजॉल आहे, रॉ मँगो आहे, हे दिसत असेल तुम्हाला तर मस्त वाटाणा आहे, त्याच्यानंतर कॅप्सिकम आहे, भरपूर व्हरायटी आहे.
वाव,
म्हणजे त्याच्यात पंपकिन म्हणून येतं, हे वॉटरमेलन आहे, ते वॉटरमेलन तुम्हाला त्याच्यात दिसेल. अशा आणि अत्यंत सॉफ्ट आणि घातल्यानंतर ते असं फुगतं, म्हणजे हे लावल्यानंतर हे हे बऱ्यापैकी असं मुलांच्या अंगावरती असल्यामुळे ते सुंदर दिसतात फळं एकदम.
वॉटरमेलन तर खूपच छान आहे, मस्त, खूप खूपच छान,
तशी भरपूर व्हरायटी आपण देतो आणि सगळं आपलं हे वेल्वेटमध्ये केलं.
तुम्ही
तुमच्या जंपसूट्स प्रमाणे तुम्ही त्याचा वेगवेगळा इफेक्ट आणू शकता बेसिकली.
खूप छान.
असं आहे.
ती पण तुम्ही काळजी घेतलेली आहे की मुलांना जास्त वेळ पण कम्फर्टेबल वाटलं पाहिजे.
ती आहे. करता येईल, बरोबर. नंतर आपल्याकडे हे प्रिन्सेसचे ड्रेसेस आहेत. प्रिन्सेसचे ड्रेसेस मध्ये सिंड्रेलाचा फ्रॉक येतो, नंतर हा स्नो व्हाईट चा फ्रॉक आहे, नंतर फ्रोझन ही जी कॅटेगरी आहे मुलींची ती फार फेमस आहे.
अच्छा.
तर हे सगळे फ्रोझनचे ड्रेसेस आहेत. हा तुम्हाला दिसत असेल, इव्हन हा जो डिस्प्ले केलेला आहे फ्रॉक तो सुद्धा फ्रोझनचा आहे.
खूपच छान.
मोआना म्हणून जी फेमस आहे ती मोआनाचा हा ड्रेस आहे. हे फार युनिक ड्रेसेस आहेत.
मस्त.
तर मग रुपॅन्झल आहे. आणि या सगळ्यांबरोबर मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवीन तर हेअर ऍक्सेसरीज आपण देतो, ज्याच्याने त्याचा परफेक्ट इफेक्ट येतो, म्हणजे ह्या सगळ्याचा ज्वेलरीचा आहे.
ओके. अच्छा अच्छा, ज्वेलरी पण आहे.
नंतर हे असे कॉस्ट्युम्स असतात जे किमोना वगैरे आपण चायनाला वगैरे असे सगळे जे जॅपनीज चायनीज ड्रेसेस जे आहेत किमोना, त्याच्यात खूप जास्ती व्हरायटी आणि साईजेस अवेलेबल आहेत किमोनामध्ये सुद्धा.
मस्त. अच्छा.
तर ते एक देऊ आपण. नंतर Super heroes, super heroes आणि अव्हेंजर्स हा अत्यंत मुला मुलींचा आवडतीचा प्रकार आहे.
Super hero.
तर त्याच्यामध्ये हे सगळं पायरेट ऑफ the Caribbean हा जो एक प्रकार आहे, त्याची अशी ही टोपी असते पायरेटची आणि पूर्ण सेट मस्त आम्ही त्यांचं सगळं हे पण करून देतो.
अच्छा. अच्छा, पूर्ण सेट आहे.
त्याची हे असते आणि डोळा बिळा झाकण्यासाठी परफेक्ट कॅरेबियन दिसेल असं असतं.
खूप छान.
मग त्याच्यामध्ये आता जर तुम्ही बघाल तर हा आपला स्पायडरमॅन आहे, बॅटमॅनचे ड्रेसेस आहेत, हल्कचे ड्रेसेस आहेत, हे सगळे व्हरायटी त्याच्यामध्ये खूप असते.
खूपच छान. ओके.
आणि त्या सगळ्यांना पाठचं आम्ही उडणारं हुड देतो, म्हणजे जे आता अगदी हा एक दोन वर्षाच्या मुलाचा स्पायडरमॅन आहे की तेव्हापासूनची जी साईज चालू होते.
ओके. मस्त.
आणि हे सगळे जे आहेत ना ते मसल ड्रेसेस आहेत, म्हणजे जेणेकरून घातल्यावर मुलांच्या अंगावर फुगतं ते मटेरियल. हे तुम्ही बघत असाल की हे सगळं असं स्पंज आहे, त्याच्यामुळे ते शोल्डर्सना वगैरे.
खूपच छान. येस, स्पंज आहे त्याच्यामध्ये.
आणि एस्पेशली आमच्याकडे ना की मुलींसाठी, म्हणजे जितके हे मुलांचे प्रकार आहेत तितकेच मुलींसाठी सुद्धा स्पायडर गर्ल, बॅट गर्ल असे सगळे वेगवेगळे कॉस्ट्युम्स आहेत.
वाव.
म्हणजे मुली पण कुठे कमी पडायला नको म्हणून सगळी व्हरायटी मुलींसाठी पण आपल्याकडे वेगळी आहे. हे साधारण बघा, हे हुड असतं त्याच्या पाठी लावायची, अशी उडणारी हुड्स असतात सगळी.
बरोबर.
हा, तर ती आपण प्रत्येकाला देतो. तर ही पण व्हरायटी आणि हवा तेवढा स्टॉक आम्ही प्रोव्हाइड करू शकतो याच्यामध्ये.
खूपच छान.
नऊवारी साडी, नऊवारी साडी तर अत्यंत रनिंग आणि आपल्याला माहिती आहे, अगदी सहा महिन्याच्या मुलीपासून तर आपल्यासारख्या फुल ग्रोन बायांपर्यंत आम्ही पेशवाई, मस्तानी साड्या आणि नऊवारी साड्या देतो.
नऊवारी साडीमध्ये
याच्यामध्ये भरपूर कलर आणि भरपूर पेशवाई आणि भरपूर व्हरायटी आहेत.
सगळ्या सायझेस आणि कलर्स आहेत.
म्हणजे जे कलर मागाल तो आणि जी साईज मागाल ती, अशा सगळ्यांमध्ये भरपूर व्हरायटी आहे. आणि ही ऑलराऊंड इयर आम्ही हा किती स्टॉक प्रोव्हाइड करू शकतो.
अच्छा, आणि याचं रेंट कसं राहील?
तर साधारण आमचं याचं अगदी लहान बाळ म्हणजे मुलीचं रेंज दीडशे पासून फक्त स्टार्ट होतं आणि अपग्राऊंड बाईपर्यंत साधारण चारशे ते पाचशे रुपयापर्यंत, पण त्याच्यावरचा साज पण आम्ही सगळा देतो.
अच्छा. अच्छा.
पूर्ण साज मिळतो तिला आणि तो मोत्याचा किंवा गोल्डन तिचा चॉईस असतो बाईचा, त्याच्यावरचा परवडणारा.
खूप छान. सगळ्यांना परवडणारा आहे. पूर्ण सेट सेट तुमच्याकडे मिळणार आहे.
आणि त्यातूनही जर आमच्याकडे बल्क ऑर्डर आली, म्हणजे एकदम जर दोन चार जणी एकदम आल्या तर आम्ही त्यांना प्राइस कमी करून देतो.
बरं. बरं.
हा सिंगल याचा भाव झाला.
हम्म हम्म.
आता ह्या साड्या आहेत, ह्या साड्या सुद्धा आपण मुलींच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजसाठी देतो. ही आहे भारत माता साडी.
अच्छा. भारत माता.
ही म्हणजे आपल्याला पंधरा ऑगस्टला म्हणा, सव्वीस जानेवारीला म्हणा, या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा खूप स्टॉक असतो इथे तुम्हाला दिसत असेल. भारत माताच्या साड्या वगैरे हव्या तेवढ्या आम्ही आम- आमचं सगळं गोडाऊनला असतं, तर ते आपण सगळं देऊ शकतो तेवढं.
हो हो.
नंतर ह्याच्यात आहे मदर टेरेसा साडी. मग तिचं अगदी मदर टेरेसा पूर्ण म्हणजे तिचं डोक्यावर बांधण्यापासूनच सगळं एक प्रकार असतो.
मदर टेरेसा.
नंतर ही बंगाली साडी आहे.
खूप छान.
या सगळ्या प्रेसच्याच साड्या असतात आपल्या. हे बंगाली साडी किंवा इंदिरा गांधी वगैरे या पर्सनॅलिटीजना सुद्धा आपण देऊ शकतो, अशा ह्या साड्या आहेत.
अच्छा.
नंतर ह्या अ, आसामच्या बिहू साड्या ज्याला आपण म्हणतो, त्या कल्चरल डान्सेसला किंवा रिजनल हे म्हणून सुद्धा तो पूर्ण सेट आपण साड्यांचा देतो.
हम्म. खूपच छान.
त्याच्यामध्येच हा डान्स कॉस्ट्युमचा जो प्रकार आहे तो मी जर तुम्हाला दाखवला तर ह्याच्यामध्ये हा सगळा सेट जो आहे तो भरतनाट्यमचा आहे. ह्याच्यामध्ये हवे ते हे तुम्हाला असं दिसत असेल,
हो, खूपच सुंदर.
त्याच्यावरती हा सगळा सेट असतो आणि ह्याच्यात भरपूर कलर्स आमच्याकडे अवेलेबल आहेत की जे भरतनाट्यमसाठी वगैरे आपण देतो.
उपयोगी येतो.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, कथ्थकचा ड्रेस आहे, कथकलीचा ड्रेस आहे, म्हणजे रिजनल जे मुलींचे डान्सेस असतात त्यांचे सगळे कॉस्ट्युम्स आपण देऊ शकतो.
बरोबर.
नंतर ही एक कॅटेगरी जर तुम्हाला इथे दिसत असेल तर हे सगळे वेपन्स आहेत की जे आपल्याला रेग्युलर मुलांना द्यावे लागतात अनेक अ, म्हणजे कास्टिंग काय काय असेल त्याच्याप्रमाणे.
बरोबर. बरोबर.
नंतर ही जी थीम आहे ती हॅलोविनची थीम आहे.
अच्छा.
हॅलोविन ही हल्ली भारतात आलेली अगदी नवीन संकल्पना आहे, खरी वेस्टर्न आहे, पण आता सगळ्या शाळा फार हॅलोविन ठेवायला लागल्या. त्याच्यामुळे हे सगळे जे मास्क आहेत, ही सगळे ग्लोव्ह आहेत, हे सगळे हॅलोविन साठी आपण देतो. आणि अ, वेगवेगळे केस त्याच्यासाठी म्हणजे जे काही त्यांना ऍक्सेसरीज लागतात ते.
अच्छा.
आणि हे जे ऍक्सेसरीज तुम्हाला दिसत आहेत, जे मी तुम्हाला मगाशी फेरी टेलचं सांगितलं, तर त्या फेरी टेल साठी लागणारे हे सगळे कॉस्ट्युम त्या प्रिन्सेसचे आहेत, हेअर आहेत.
अच्छा. हेअर आहेत.
त्यामुळे ती काय होते आणि ती इतकी इझी टू वेअर आहेत घालायला आहे बघा तुम्ही.
मस्त.
हे फक्त कॅप सारखं ती मुलींनी घातलं आणि हे आमच्याकडे सॉफ्ट ब्रशेस असतात की त्यांनी ते विंचरले जातात.
खूपच छान. मस्त.
आता हे रुपॅन्झल म्हणून जी आपली लांब केसासाठी प्रसिद्ध होती, तिचा हे बघा किती इझी टू वेअर आहे आणि ती पूर्ण असे ते सरळ होऊन जातात केस सगळे असे.
खूप हायटेक केसांची.
खूप हाईट आहे, ह्याच्याहून पण मोठे मोठे आपल्याकडे आहेत, पण आता हे सगळे दाखवणं आम्हाला इतकं सगळं शक्य नाहीये.
अच्छा.
हे वेगवेगळे, आता हे मरमेड जी असते समुद्री, म्हणजे तुम्ही काय म्हणता ते जलपरी, त्या जलपरीचे हे सगळे केस आहेत.
बरोबर. जलपरी.
आणि नंतर ह्या फ्रोझन, हल्ली मुली फार वेड्या आहेत फ्रोझनसाठी, तर ते हे फ्रोझनच्या अशा प्लिटेड केस असतात डायरेक्ट अशा.
खूपच छान.
आमच्याकडे चार शेड्स आहेत या केसांमध्ये. तर ते तयार वेणी आहे आणि घालायला सोपं आहे, म्हणजे ती मुलगी अगदी परफेक्ट अशी दिसते.
तयार वेणी आहे आणि फक्त सोपं आहे.
हे बटा येतात बघा तिच्या अशा पुढे अशा सगळ्या.
येस, मस्त.
तर हे सगळे त्याचे प्रकार आहेत. नंतर हे पंखांचे प्रकार मी तुम्हाला अ, दाखवते. हे सगळे वंडर वुमनला किंवा ज्या सुपर वुमन असतात ना त्यांना ते सगळे प- हे लागतात. जसे हे फेदर्स आपल्याला बटरफ्लायला किंवा प्रिन्सेस ज्या मुली एंजल वगैरे ज्या बनतात त्यांच्यासाठी ह्याच्यात खूप व्हरायटी आहेत.
बरोबर.
म्हणजे साधारण बारा ते तेरा कलर्स येतात या पंखांमध्ये.
मस्त.
तर ते आपण पाहिजे तसा ड्रेसवर तो कलर तिला देऊ शकतो.
कृष्णाची कॅटेगरी म्हणजे काय, तर कृष्णाचे विविध हे आहेत पोशाख. ह्याच्या खाली धोती ही कॉमन असते, पण ह्याच्यामधले जॅकेट्स मध्ये खूप प्रकार आहेत.
ओके. बरोबर.
म्हणजे काहींना हातवाले किंवा विदाऊट हात, स्लीवलेस पॅटर्न, वेल्वेट मध्ये, सिल्क मध्ये, कॉटन मध्ये असे खूप प्रकार आहेत. तर जशी डिमांड आहे तसे आपण देतो.
हम्म.
हे आपले वेल्वेटचा एक प्रकार आहे छोट्याशा कृष्णाचा, किंवा मोठे जे वेल्वेटचे असतात की जे मोठे कृष्ण आहेत तर त्यांची ही व्हरायटी आहे.
हम्म.
साधारण हे तुम्हाला दिसत असतील की हे मोठे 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 कृष्णांची कॅटेगरी आहे आपल्याकडे.
तुम्ही
ह्याच्यामध्ये साधे साधे सिल्कचे पण आहेत. कधी कधी मराठी मीडियमची मुलं असतात की ज्यांना खूप वेल्वेटचा आणि असा प्रकार नाहीये, सोबर असे लागतात, तर त्यांना नुसती पण जॅकेट देतो.
बरोबर. अच्छा.
किंवा महाराज कृष्ण म्हणजे ज्याला राजा कृष्ण आपण म्हणतो, तर राजा कृष्णांसाठी मग आपण डायरेक्ट पूर्ण पेहराव देतो.
बरोबर. अच्छा.
तर ह्या सगळ्या आणि ह्याची भरपूर स्टॉक आमच्याकडे असतो. म्हणजे आम्ही कृष्ण जन्माष्टमीला तर मंडप आणि बाहेर टेबल लावतो सगळे, इतकी म्हणजे लोकांना त्याची हे गर्दी नको व्हायला किंवा त्यांची म्हणजे इनकन्व्हिनियन्स सोय व्हायला नको पाहिजे त्यांची.
वा, मस्त. बरोबर. सोय व्हायला पाहिजे.
नंतर ही कॅटेगरी आहे ती दांडियाची कॅटेगरी आहे.
दांडियामध्ये.
राजस्थानी ड्रेस म्हणून पण जातात आणि दांडियाचे. तर हे मुलांचे केडिया हे तुम्हाला दिसत असतील, हे सगळे मुलांचे केडिया आहेत इथे.
अच्छा. बरोबर.
त्याचे खूप कलर्स आणि खूप पॅटर्न्स असतात. आता हा स्लीवलेस केडिया आहे त्याच्यामधला, तर त्याच्यामध्ये फुल स्लीव्ह मध्ये, स्लीवलेस मध्ये असे अनेक रंग आणि हे आपण लहान आणि अगदी सहा महिन्याच्या केडियापासून आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म.
नंतर हे आहेत घागरे. तर घागऱ्यांमध्ये तर म्हणजे खूपच व्हरायटी असते हल्ली, आणि लेअर घागरे, साधे घागरे, म्हणजे नुसते न वर्क केलेले पण अगदी सोबर पांढरे घागरे म्हणा. नंतर आता हा तुम्हाला दिसत असेल तो हा वेल्वेटचा घागरा आहे. सिंपल घागरा असतो, पण तेव्हा तुमचा साज येतो तेव्हा तो सगळा शोभून दिसतो.
त्यांना गेटअप येतो.
नंतर हे काही असे घागरे आहेत की ज्याच्यामध्ये अगदी ऍडल्ट साईज पासून आपण ते देतो सगळ्यांना. आता हा तुम्ही बघत असाल तर खूप मोठे असे घागरे आहेत हे सगळे. आणि फुल घागऱ्याची आपल्याकडे मार्केटपेक्षा अतिशय कमी ह्याच्यात आपण आणि त्यातून लॉट प्रमाणे आपण ते सगळे कमी करतो. तर घागऱ्यांमध्ये आता काय आहे, सीझन आपला हा नाही आहे सध्या, त्यामुळे त्याचा सगळा स्टॉक आम्हाला या दुकानात ठेवता येत नाही एवढा.
ओके. बरोबर. बरोबर.
तर त्या निमित्ताने आम्ही थोडेसे पीसेस काढले. गाऊन्स म्हणजे जे आपल्याला ह्याला सगळे लागतात, लहान मुलांचे पण शाळा हल्ली अगदी गंमत म्हणून ग्रॅज्युएट झाला मुलगा असं प्ले स्कूल वाल्यांपासून तर मोठ्या कॉलेजचे हे जर तुम्हाला साईज दिसत असेल तर अगदी मोठे, त्याला कॉन्व्होकेशन गाऊन्स म्हणतात.
बरोबर.
आणि हे कॉन्व्होकेशन गाऊन सुद्धा आम्ही भरपूर प्रमाणात, त्याची ही कॅप असते अशी बघा, ही कॅप आहे कॉन्व्होकेशन गाऊनची. आणि त्या हा आणि मग त्या आपण भरपूर आहे बघा, ही एक आहे, तर ती या कॅप्स आपण सगळ्यात देऊ शकतो.
मस्त.
म्हणजे कितीही प्रमाणात कॉन्व्होकेशनचे गाऊन्स जे आहेत ते. हा सांता क्लॉज दिसत असेल, सांता क्लॉज आपल्याला आता नाही, पण डिसेंबर महिन्यात त्याला खूप डिमांड असते.
येस.
<laughs> म्हणजे पंचवीस डिसेंबर पासून सांता क्लॉजचं हे चालू होतं.
बरोबर.
नंतर हे साधारण हे डान्स कॉस्ट्युम्स आहेत. तर डान्स कॉस्ट्युम मध्ये इतकी व्हरायटी आहे ना की ते आम्हाला पॅकिंग मध्येच ठेवलेलं परवडतं, कारण रेट्रो आहे, रिजनल डान्सेस वेगळे आहेत, वेस्टर्न डान्सेस वेगळे आहेत, त्याच्यात स्कर्ट्स मुलींचे वेगळे असतात, तर तेव्हा आम्ही त्या त्याप्रमाणे ते काढून देऊ शकतो.
बरोबर.
हा मायथॉलॉजिकल प्रकार आहे सगळा, की जो अगदी पौराणिक आणि हे लागतात ना सर, सगळे वनवासी ड्रेसेस याला सगळे म्हणतात. आणि हा स्टॉक आहे आमचा थोडा थोडा जो रेग्युलर आताच सध्या आपला गॅदरिंगचा सीझन चालू आहे ना, ते आहे.
बरोबर.
ते रेट्रोचं दिसतं आहे. नंतर इथे टोप आहेत सगळे, म्हणजे राजस्थानी टोप आहेत, मंगल पांडे फार फेमस ड्रेस आम्ही मंगल पांडेंचा देतो. ही जी कॅप तुम्हाला दिसते आहे हे तर मावळ्याची आहे, ही मंगल पांडेची कॅप आहे.
मस्त.
हा, तर ती आपले ग्रेट लीडर्स जेव्हा सगळे लागतात किंवा फ्रीडम फायटर्स तेव्हा हे सगळे जातात.
हं, हं. हं.
मग मास्क वेगवेगळ्या प्रकारचे, अकबर, बिरबल, हे मी मंगल पांडेचं दाखवत होते तुम्हाला.
एकच मिनिट.
हा असा मंगल पांडेच्या सगळ्या सायझेस मध्ये मिळतात आणि ती कॅप असते.
सगळ्या साइजेस.
हा, तर ती कॅप असते, तर परफेक्ट फ्रीडम फायटर्स म्हणून ते वापरले. नंतर काही ही अर्थ आहे, म्हणजे डायरेक्ट मूल हात बाहेर काढतो आणि ह्याच्यामध्ये फ्लोरल कॅप्स म्हणा, तिला आतमध्ये सुंदर असा फ्लोरल ड्रेस देतो आम्ही, मदर अर्थ ज्याला आपण म्हणतो, तर मदर अर्थ साठी हे ग्लोव्ज आहेत सगळे.
ओके. अच्छा. हं, हं, हं.
नंतर आपण रेन ड्रॉपचं जर सांगितलं किंवा रेनबो किंवा मान्सून साठी काही असेल की इझी टू वेअर, अगदी मूल दोन वर्षाचं आहे, त्याला फारसं काही कॅरी करता येत नाहीये, तर टीचरकडे आम्ही हे सगळं त्यांच्या बॅगेतून द्यायला आयांना ते सोपं पडतं.
बरोबर.
किंवा हेल्दी इटिंग, जंक फूड खाऊ नका म्हणून हे पटकन घालता येतं.
येस.
हे मोबाईल ऍक्सेसरीज साठी की स्क्रीन टाइम, असे खूप कटिंग आहेत आमच्याकडे की जेणेकरून पटकन जंपसूट वरती हे घालता येतील मुलांना, असे काही टॉपिक्स असतात.
बरोबर.
नंतर हे तर आपलं सगळं ऍक्सेसरीज आहेत कृष्णाच्या भरपूर लागणाऱ्या रेग्युलर मुकुट म्हणा, हे म्हणा, हे आपले राजाची जी चिलखत असतात, म्हणजे याला आता बाहुबली कडून हे फार फेमस झालं, <laughs> पण हे असे वेगवेगळ्या प्रकारची चिलखत असतात सगळी घातलेली, की जे वॉरियर्स आपण ज्याला म्हणतो ना ते सगळे घालतात.
वॉव! बाहुबलीपासून. अच्छा. बरोबर.
मग त्याची उपकरणं असतात आपल्याकडे सगळ्या प्रकारची. ही स्टॉक वाईज आपण सगळी काढतो चिलखत, मग त्याचं हे सगळं हातावर घालायचे वगैरे पण सगळे प्रकार जे असतात ते पूर्ण सेट आपण भरपूर देऊ शकतो.
अच्छा, पूर्ण सेट आहे तयार.
हे आपण आता फक्त तुम्हाला दाखवायला ते थोडे बॉक्सेस उघडलेत मी.
ओके.
हे आता हे ज्याला थ्री डी मुकुट म्हणतात, म्हणजे राण्या आपल्या सरस्वती आणि यांच्यासाठी लागणारे, ह्याच्यातून डोकं घातलं की हे असं पुढे आणि पाठी असं येतं बघा, हे असं येतं.
बरोबर. वॉव! मस्त खरंच.
त्यामुळे त्याचा एक लुक जो असतो तो राजेशाही लुक येतो.
खूप छान.
नाहीतर लहान मुकुट आपण देऊच शकतो, पण हे बघा ना, हे असं घातलं की डोकं घालायचं आणि याला वेलक्रो असतं, त्यामुळे हवं तेवढं ते असं ऍडजस्ट होऊ शकतं.
बरोबर.
हे असं एवढा लुक त्याचा पुढून आणि पाठून येतो असं दिसतं.
खूप छान.
हे शिवाजी महाराजांचे, सध्या आता तर संभाजी महाराजांना पण हे खूपच आहे, त्यामुळे भरपूर त्यांचे वेगवेगळे टोप जे आहेत ते अगदी इझी टू वेअर असे टोप सगळे शिवाजींचे सगळ्या साईज, अगदी बाल शिवाजी म्हणजे ह्या वर्षी तर आम्ही सहा महिन्याचा शिवाजी पण दिलेला आहे, तर त्याचे बाल शिवाजीचे टोप पण वेगळे असतात, तर ते पण आपण सगळे असे देऊ शकतो.
बरोबर, सगळ्या साईज मध्ये आहे. वा,
आता हा, आता हे ज्वेलरीचे खूप प्रकार आहेत. ह्याच्यामध्ये मोत्याच्या माळा वगैरे जे आहेत त्या ब- बऱ्याच डिमांडमध्ये असतात. नंतर हे ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे की जी आपल्याला स्पेसिफिक ड्रेसेसवर किंवा घागऱ्यांवरती म्हणजे नवरात्रीला जास्ती लागते, तर तो अशा कड्यांचा वगैरे आहे, हे आपला स्टॉक सगळा तेव्हा बाहेर येतो.
बरोबर.
तो जो वर्षभर एवढा लागत नाही, तो त्या वर्षी म्हणजे तेव्हाच त्या एरामध्ये लागतो.
खूप छान.
नंतर हे सगळ्या बिंद्या म्हणा, त्यांचे हे म्हणा, हे सगळं आणि रोज येत असतात, त्यामुळे तो आम्हाला ठेवणं किंवा हे ग- गजरे म्हणा, हे सगळे लागत असतात.
बरोबर.
तर हे आणि असे डिरेक्टली सेट्स आम्ही देतो. म्हणजे शक्यतो मला माहिती नाही, पण इतकी सर्व्हिस कुठे प्रोव्हाइड होत नसेल की जी डिरेक्टली एखाद्या मुलीला हे पाहिजे, तर आम्ही तिच्या चॉईस प्रमाणे हे जे तुम्हाला सेट्स दिसत असतील हे वेगवेगळे मोत्यांचे आणि हे डायरेक्ट सेट तिला दिला जातो, की म्हणजे कुठलंही वापरलेलं आहे, तुटलेलं आहे असा प्रकार त्याच्यात नसतो.
हम्म हम्म. बरोबर. वा.
तर हे सगळे सेट्स तुम्हाला दिसत असतील, हे सगळे सेट दिले जातात.
बरोबर.
नंतर हे सगळे मुखवटे आहेत बघा, हे हनुमानाचे, गणेशाचे, हे सगळे लहान मुलांना लागणारे कापडी मुखवटे आहेत, म्हणजे कुठेही त्यांना ते त्रास होणार नाहीत अशी व्हरायटी आम्ही आम्ही बऱ्यापैकी दिले जातात.
बरोबर.
बाकीचा हा स्टॉक आहे आपला सगळा. हम्म. ही इन्सेक्ट कॅटेगरी आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये हा इन्सी विन्सी स्पायडर तुम्हाला दिसत असेल आणि हा फार युनिक आहे.
बरोबर.
म्हणजे हा जेव्हा पावसाळा येतो ना तेव्हा हे सगळे इन्सेक्ट टॉपिक फार येतात शाळेंचे बाहेर, तर त्याच्यामध्ये हा इन्सी विन्सी एक स्पायडर आहे.
बरोबर.
तिथे लावलेली एक हनी बी, हनी बीचा ड्रेस आहे तो, त्याला पंख आणि त्याचा वरचे अँटिनावाली कॅप आपल्याला दिसत असेल, तर तो हनी बीचा आहे.
अच्छा.
मग तशीच कॅटरपिलर, लेडी बग, असे बिटल, असे बरेच प्रकार आपण इन्सेक्ट्स मध्ये पण देऊ शकतो. आता हे आपल्याकडे कम्युनिटी हेल्पर ड्रेसेस आहेत. आता कम्युनिटी हेल्पर्स म्हणजे काय, की जी आपल्याला दैनंदिन जीवनात किंवा आयुष्यात लोक जी मदत करतात, मग त्यात ती कुठल्याही कॅटेगरीची असू शकतात.
बरोबर.
आता हे पायलटचा ड्रेस आहे, आता पायलट आहे, एअरफोर्सचा ड्रेस आहे, नंतर मिलिटरी कॉस्ट्युम्स मध्ये आहे, नंतर हा आर्मीचा ड्रेस आहे.
अरे वा, मस्त.
आपल्याकडे अशी प्रचंड व्हरायटी आपण मुलांना देतो. नंतर सगळ्या सायझेस अवेलेबल असतात, अगदी म्हणजे एक वर्षापासून तर पंधरा वीस वर्षापर्यंतचे.
सगळ्या सायझेस पण आहेत.
हे नंतर शेफचा ड्रेस आहे हा. हे शेफ मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅप्स, त्याचे ऍप्रन्स आणि त्याच्या किचन ऍक्सेसरीज आपण शेफला प्रोव्हाइड करतो, तर त्या देतो.
खूपच छान. वा,
नंतर आपण ह्या छोट्याशा गोड गोड नर्सेस आहेत, त्या नर्सेस मध्ये पण आपण तीन कलर देतो, व्हाईट देतो, पिंक देतो आणि ब्लू देतो. जे ट्रेडिशनल नर्सेस पूर्वीपासूनच्या आहेत त्या आहेत.
खूपच छान.
नंतर हा व्हाईट मध्ये आपला एअरफोर्सचा ड्रेस आहे, तो अगदी परेडसाठी वापरण्यासाठी आपण हे लॉटमध्ये बऱ्यापैकी देतो हे सगळे.
अच्छा.
नंतर हा मिलिटरीचा ड्रेस आहे, नंतर सगळ्यात रनिंग कॅटेगरी ह्याच्यामध्ये जाते ती म्हणजे ॲस्ट्रॉनॉट ड्रेसेस. त्या ॲस्ट्रॉनॉट ड्रेसेस बरोबर आपण ॲस्ट्रॉनॉटचं किट पण देतो.
वाव.
तर ते पाठीवर घालायचं किट जेणेकरून तो परफेक्ट ॲस्ट्रॉनॉट वाटला पाहिजे.
वाव.
तर तो हा साधारण हा छोटी साईज आहे, ते हे पंधरा वर्षापर्यंतच्या मोठ्या साईजेस पर्यंत आपण देतो.
मस्त.
नंतर स्पेसिफिक कल्पना चावला ड्रेस ज्याला म्हणतात की ज्यांना अगदी तिचंच सेम कॉस्ट्युम कल्पना चावलाचा, तर तो आपण प्रोव्हाइड करतो.
हा तर सेमच आहे.
सेमच आहे ना. हा. नंतर अजून आपल्याकडे एक आहे म्हणजे एअर हॉस्टेसचा ड्रेस. तर हे प्युअर एअर हॉस्टेसचा ड्रेस आणि त्याच्याबरोबर तिची ती छोटीशी बॅग वगैरे आपण सगळं एअर हॉस्टेसचा ड्रेस असा प्रोव्हाइड करतो. तर ही आहे कम्युनिटी हेल्पर्सची कॅटेगरी.
खूपच मस्त.
नंतर आपण येतोय ती रिजनल ड्रेसेस, म्हणजे स्टेट वाईज आणि रिजन वाईज हा आपल्याला पंजाबी मुलाचा ड्रेस इथे डिस्प्लेला दिसतो आहे.
हम्म. खूप छान.
नंतर हा साऊथ इंडियन एक तुम्ही मुलाचा बघत असाल, तो अगदी धोती आणि याच्या सकट तो असा हे आहे. नंतर पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेटच तयार केला आहे. मस्त.
नंतर हे आपले लडाखचे कॉस्ट्युम्स आहेत. ह्या प्रत्येकावर त्याला अगदी साजेशा अशा कॅप्स असतात.
वाव.
तर हा आसामचा आहे. असे भरपूर आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला हरियाणवी ड्रेसेस मुलींचे वेगवेगळ्या ह्याच्यातले शर्ट, स्कर्ट आणि त्यांचे दुपट्टे, नंतर आसामचा, मेघालयाचा, महाराष्ट्राचा, हे सगळ्या प्रकारचे आपल्याला रिजनल ड्रेसेस ज्याला म्हणतात, सगळे प्रांतातले ड्रेसेस आपण ठेवतो. त्याची पण बऱ्यापैकी आपल्याकडे क्वांटिटी पण आहे.
व्हरायटी आहे.
आणि नंतर ही फुलं आहेत, ह्या फुलांमध्ये पण बरेच प्रकार आहेत, जी मुलं इझी टू वेअर असतात. म्हणजे हे अगदी नुसतं चेहऱ्यावर जरी असं घातलं तरी सुद्धा ते खूप कम्फर्टेबल दिसतं आणि कम्फर्टेबल असतं बेसिकली दिसण्यापेक्षा. ही अशी फुलांची व्हरायटी आहे सगळी मुलांसाठीची.
ओके. याच्यासाठी मागे इलास्टिक पण आहे जे आपण मागून पॅक करू शकतो.
हा हा त्याच्यामध्ये ते आहेत ते ज्याला आपण म्हणजे पौराणिक किंवा मायथॉलॉजिकल म्हणतो, म्हणजे राम, सीता, लक्ष्मण.
बरोबर.
आता हा हनुमानाचा ड्रेस आहे, त्याचा पूर्ण अटायर असा असतो, त्याच्या आतमध्ये त्याचा हे असते, पॅन्ट असते हनुमानाची अशी, आणि त्याला शेपटी बिपटी अगदी परफेक्ट मास्क ब्रिस, म्हणजे जेणेकरून ते मूल अगदी हनुमान वाटेल इतपत आपलं सगळे त्यांना दिलं जातं सगळं.
खूप छान. अच्छा.
मग रावणाचा ड्रेस असतो किंवा जे ज्याला आपण हे निगेटिव्ह कॅरेक्टर्स म्हणतो, तर निगेटिव्ह कॅरेक्टर्ससाठी हे सगळे काळे ड्रेसेस आपण दिले जातात. मग शिवजयंतीच्या दिवशी आणि ह्याच्यासाठी हे शिवरायाचे जे आहे छत्रपती शिवाजींचे ड्रेसेस हे आपले खूप प्रकारचे आहेत. काही साध्यामध्ये आहेत, काही वेल्वेटमध्ये आहेत, काही सिल्कमध्ये, म्हणजे जशी लोकांची आणि किड्सची डिमांड असते तसे आपण देतो त्यांना.
बरोबर.
म्हणजे मध्ये आपण हा अल्लाउद्दीनचा जिनी जो आहे तो असा अतिशय इझी टू वेअर आहे, पण त्याचा म्हणजे तुम्ही हे बघत असाल तर त्याचा जो घेर आहे खालचा अगदी मुलगा घालून सुद्धा चालेल आणि इतका सुंदर दिसतो तो घातल्यावर. अल्लाउद्दीनचा जो जिनी आणि त्याचं वरचं हे मसल आणि त्याच्यावरती आम्ही त्याची बरोबर साज करून देतो. हे मसल जॅकेट आहे त्याच्यावरचं.
मस्त.
हा, तर त्याला म्हणजे त्याची शेंडी होती म्हणून ती तो टक्कल, ती शेंडी जसं आपण गांधीजींना पण सगळं देतो तशाच प्रकारचं याचा मेडो मेकओव्हर करतो. हे विचचे ड्रेसेस आहेत. विच म्हणजे जी चेटकीण असते ना, त्या चेटकिणीचे सगळे ड्रेसेस आहेत बघा हे.
हा.
असे छोटे छोटे ग्लिटर मध्ये सुद्धा आपण देतो चेटकिणीसाठी किंवा हॅलोविन मी तुम्हाला म्हटलं ना त्याच्यासाठी देतो. नंतर आदिवासीमध्ये सुद्धा असे खूप प्रकारचे वेगवेगळे की असे सगळे असे स्कर्ट्स आपण देतो आदिवासीमध्ये सुद्धा असे. हे बघा, म्हणजे जेणे जेणेकरून त्यांना पानं फुलं आणि हा युनिक लुक त्याच्यासाठी आला पाहिजे.
बरोबर. अच्छा, आणि याच्यावरती काय आहे?
तर त्याच्यावरती आपण वेगळं त्यांचा चॉईस असतो.
बर बर.
काहींना प- पानांचं काहीतरी देतो, काहींना असं लाकडाचं नुसते ड्रेसेस आहेत ते वरती देतो, काहींना नुसतंच झाडापाला खरा स्वतःचा लावायचा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये नुसता जमसूट देतो आपण.
अच्छा.
तर ते तसं करू शकतात सगळं.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.